नमस्कार, आज आपण हरसूल पटवारी कार्यालयासमोर उभा आहे. या पटवारी कार्यालयाचं जेव्हापासून नूतनीकरण झालं, या नवीन बिल्डिंग झाली, तेव्हापासून अजूनसुद्धा हे पटवारी कार्यालय कधीच खुलं झालेलं नाही आणि कुठलाही पटवारी आपण आजपर्यंत गाववाल्यांनी किंवा कोणीच इथे पटवारी आला म्हणून बघितलेला नाही आहे. आपण बघू शकता कशा प्रकारचा आतमध्ये लॉक आहे, कशा प्रकारची घाण आहे आणि एवढी मोठी बिल्डिंग शासनाच्या वतीने नूतनीकरण करून देऊनसुद्धा या कार्यालयाचा उपयोग होत नाही. विषय कार्यालयाचा नाही, विषय आहे आम्हाला गावच्या पटवाऱ्याचा. आमच्या गावामध्ये पटवाऱ्याची जे हे आहे, हजेरी ही असली पाहिजे, हे गावकऱ्याच्या वतीनं आम्ही विनंती करत आहोत. आमच्या यूट्यूब चॅनलच्या वतीने कार्यालयाच्या ठिकाणी त्यांचा जे काय असेल ते आम्हाला माहीत नाही, पण आज रोजी हरसूल गावकऱ्याच्या वतीनं विनंती करण्यात येते की हप्त्यातून 3 दिवस तरी हरसूल गावामध्ये जे पटवारी आहेत ते आपल्या हरसूल गावाची सेवा दिली पाहिजे आणि त्यांनी 3 दिवस निवडून द्यायचे आहे. त्यानुसार जे जनसामान्य नागरिक ज्या कोणाला सातबारा, आट, फेरफार किंवा रहिवासी दाखला असो किंवा कोणाच्या आपल्या श्रावणबाळ योजनेच्या कागदावर सही असो, एका सहीसाठी आम्हाला दिग्रसला जावं लागते. इथनं दिग्रसला जाण्यासाठी 30 रुपये जाणे आणि 30 रुपये येणे, 60 रुपये झालेले. तिथनं शिवाजी चौकापासून परत त्या कार्यालयाला जाण्यासाठी 20 रुपये लागतात. एवढं होऊनही सुद्धा समजा साहेब शासकीय कामात मिटिंगला गेले, इथे गेले, परत त्या पैशाचा अपव्यय होते आणि सामान्य लोकाला हिणसाण होते की जाण्या येण्याची आणि एका सहीसाठी. त्यामुळे आम्ही हरसूल गावाच्या वतीनं आपण विनंती करतो की हरसूल गावामध्ये किमान 3 दिवस तरी पटवारी साहेबांनी हजेरी दिली पाहिजे आणि जेणेकरून जनसामान्याचे प्रश्न सुटतील. रहिवासी दाखला असो, तुमचा सातबारा असो, फेरफार असो, कुठलेही शासकीय त्यांच्या वतीनं होणारं काम आहे. आमच्या गावातल्या लोकांची हिणसाण झाली नाही पाहिजे, हेच हरसूल गावकऱ्याच्या वतीने मी त्यांना विनंती करतो. जनहितासाठी मी माझ्या यूट्यूब चॅनलच्या वतीनं ही बातमी प्रसारित करीत आहे. यावर आपण सगळ्यांनी विचार करायचा आहे, जेणेकरून आपल्या गावातील नागरिकांचा त्रास होणार नाही आणि लवकरात लवकर सर्वसामान्यांचे काम होईल. कॅमेरामन वैभव पवनीसह नितीन भास्कर, Harsul News. धन्यवाद.